अकोला शहरात उमेदवारी न मिळाल्याने काँग्रेसमध्ये तीव्र असंतोष उफाळून आला आहे. माजी नगरसेवक मोहम्मद नौशाद शेख यांच्या समर्थकांनी Congress आमदारांच्या पोस्टरला काळं फासल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अकोल्यातील Congress पक्षासाठी निवडणुकीआधीच अडचणी वाढताना दिसत आहेत. उमेदवारी न मिळाल्याने पक्षांतर्गत नाराजी आता उघडपणे समोर आली आहे. माजी नगरसेवक तथा काँग्रेसचे कार्यकर्ते मोहम्मद नौशाद शेख आणि त्यांच्या समर्थकांनी Congress आमदारांच्या पोस्टरला पेनाच्या शाईने काळं फासल्याची घटना घडली असून त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. उमेदवारी वाटपात आर्थिक व्यवहार झाल्याचा आरोप करत नौशाद शेख यांनी Congress आमदारांवर गंभीर आरोप केले आहेत. तसेच काँग्रेसने मुस्लिम समाजाला डावलल्याचा दावा करत एकही मुस्लिम मतदाराने काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करू नये असे आवाहन केल्याचा दावा करण्यात येत आहे. इतकंच नाही तर आगामी निवडणुकीत MIM कडून लढण्याची तयारी असल्याचे संकेत देत अकोला शहर हिरवामय करण्याची भाषा वापरण्यात आल्याचेही सांगितले जात आहे. या घडामोडींमुळे अकोल्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दरम्यान या आरोपांबाबत Congress आमदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा कोणताही प्रतिसाद मिळू शकलेला नाही. त्यामुळे हे आरोप काँग्रेसकडून फेटाळले जाणार का आणि पक्ष अंतर्गत नाराजी कशी हाताळली जाणार याकडे आता अकोल्याचे राजकीय लक्ष लागले आहे.
जितने भी पंजे से खड़े हुए सारे पंजे गिरा दो. ये लोगों ने मुसलमान के साथ में हर बार खिलवाड़ करे और अभी साजिद ने मेरी टिकट काटा, साजिद ने मेरी टिकट काटा. मैं रनिंग नगर सेवक था और मैंने यहाँ पर मेरे वार्ड के अंदर 20 करोड़ के काम करा हुआ है और साजिद ने पैसों के हाथ से 20 लाख रुपए में एक टिकटा बेचा. और मैं ये चाहता हूँ कि मैं अपने मुसलमान भाइयों से गुजारिश करता हूँ कि पूरे अकोले शहर के अंदर पतंग को वोट दिया जाए. पतंग अपने को मुसलमान का भी प्रचार रहना है, पूरा पूरा अकोला हरा कर दो और एक भी पंजे को आधा वोट भी मत डालना. मुसलमान भाइयों से मेरी रिक्वेस्ट है कि एक भी आधा वोट नहीं डालना इनका.